नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र सीईटी सेलच्या वेबसाईटवर रिवाईज शेड्यूलनुसार महाराष्ट्र स्टेट कोटा एम बी बी एस बी डी एसची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी चालू आहे. अगोदरच्या शेड्यूलनुसार चॉईस फिलिंग केलेल्या विद्यार्थ्यांना नेमकी काय काळजी घ्यायची आहे याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर एम बी बी एस बी डी एसची चॉईस फिलिंग केली नसेल, आता त्यांना करायची असेल तर त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. चॉईस फिलिंगचा आजचा शेवटचा दिवस आहे. ज्यांची अगोदर चॉईस फिलिंग झालेली आहे त्यांनी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र स्टेट कोट्याचं एम बी बी एस बी डी एस तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल अगोदर प्रकाशित झालेलं होतं, परंतु एम सी सीचा राऊंड पोस्टपॉन झाल्यामुळे स्टेट कोट्याला सुद्धा आपला राऊंड त्या ठिकाणी पोस्टपॉन करावा लागण्यात आलेला होता. त्याचबरोबर बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेटमध्ये रजिस्ट्रेशन सुद्धा केलेले होते, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा बाहेर काढायचं होतं. त्यामुळे महाराष्ट्र स्टेटनं आपलं एम बी बी एस बी डी एसचं रिवाईज शेड्यूल प्रकाशित केलेलं होतं. त्या शेड्यूलनुसार रिवाईज शेड्यूलनुसार आज एम बी बी एस बी डी एस स्टेट कोट्याच्या चॉईस फिलिंगचा शेवटचा दिवस आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर चॉईस फिलिंग केलेली आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर चॉईस फिलिंग केलेली आहे अशा संपूर्ण विद्यार्थ्यांची जी काही चॉईस फिलिंग आहे सीईटीच्या सॉफ्टवेअरमध्ये ऑटोमॅटिक अनलॉक झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव हवं असेल तर विद्यार्थ्यांनी लॉग इन करून पुन्हा एकदा आपली चॉईस फिलिंग लॉक करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही करू शकता. नेमक्या काय ॲक्टिव्हिटी सीईटी सेलच्या वेबसाईटवर चालू आहेत ते आपण डिटेल पाहूया. हे विद्यार्थ्याचं एका लॉग इन पोर्टल आहे सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरचं. मागचं जेव्हा शेड्यूल आलेलं होतं, मला वाटतं अकरा तारीख ते चौदा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राचं एम बी बी एस बी डी एसची चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांनी केलेली होती. याच वेळेदरम्यान या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली होती एम बी बी एस बी डी एसची आणि लॉक सुद्धा केलेली होती. परंतु आता नव्याने शेड्यूल आल्यानंतर जेव्हा प्रेफरन्सवर आपण क्लिक करतो तर या विद्यार्थ्याची एम बी बी एस बी डी एसची जर आपण चॉईस फिलिंग बघितली तर या ठिकाणी ॲटोमॅटिक जर आपण बघितलं तर अनलॉक झालेली आहे. डायरेक्ट ॲड प्रेफरन्सचं ऑप्शन या विद्यार्थ्याला या ठिकाणी उपलब्ध झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर चॉईस फिलिंग केलेली आहे त्यांनी पुन्हा एकदा लॉग इन करायचं आहे आणि ॲड प्रेफरन्स असं दिसत असेल तर त्या ॲड प्रेफरन्सवर क्लिक करून आपली पुन्हा एकदा संपूर्ण लिस्ट चेक करून तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपली चॉईस फिलिंग लॉक करणं गरजेचं आहे. ऑल इंडिया कोट्याला चॉईस फिलिंग ऑटो लॉकचं ऑप्शन असतं, परंतु स्टेट कोट्याची कोणतीही चॉईस फिलिंग तुम्ही करत असाल तर सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला गृहीत धरायचं असेल तर तुमची चॉईस फिलिंग लॉक असणं गरजेचं आहे. नेमकं प्रेफरन्स ओपन केल्यावर नेमकं काय दिसतं तर या विद्यार्थ्यांनी सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन करत असताना सहा हजारचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं. ज्या विद्यार्थ्यांनी एक हजारचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं परंतु आता त्यांना मॅनेजमेंट कोटा घ्यायचा असेल तर ॲड प्रेफरन्सच्या बाजूला या ठिकाणी make payment for both quota असं ऑप्शन येतं. जर तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यातून चॉईस फिलिंग करायची नसेल एम बी बी एस बी डी एसची तर तुम्ही ॲड प्रेफरन्सवर क्लिक करून या ठिकाणी आपली जी काही जुनी लिस्ट आहे ती पूर्णतः भरलेली तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काही एडिट करायचं असेल, म्हणजेच एखादं कॉलेज वर घ्यायचं असेल, एखादं कॉलेज खाली घ्यायचं असेल किंवा एखादं कॉलेज तुम्हाला काढून टाकायचं असेल, त्या ॲक्टिव्हिटी या ठिकाणी ॲक्शन बटनवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी करू शकता. ॲक्शनवर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी तुमच्या संपूर्ण ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत ते तुम्हाला करता येणार आहेत. वर अप करायचं असेल अप करू शकता, डाऊन करायचं असेल तर डाऊन करू शकता. एकही नवीन कॉलेज याच्यामध्ये आपल्याला ॲड झालेलं पाहायला मिळत नाही. मूर्तिजापूर अकोला या ठिकाणी एम बी बी एस कॉलेजला नव्याने मान्यता मिळालेली होती. ते कॉलेज आत्ता चॉईस फिलिंगमध्ये इन्क्लूड होईल असं बऱ्याच जणांना वाटत होतं, परंतु सी ई टी सेलनं ते कॉलेज ॲड केलेलं नाही. मागचे जेवढे कॉलेजेस आहेत तेवढेच कॉलेजेस आहेत, परंतु तुमची अगोदर चॉईस फिलिंग झाली असेल मागच्या शेड्यूलनुसार तर ती चॉईस फिलिंग सॉफ्टवेअरद्वारे ऑटोमॅटिक अनलॉक झालेली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन करून ॲड प्रेफरन्सवर क्लिक करून आपले सगळे प्रेफरन्स एकदा व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत आणि बघून झाल्यानंतर या ठिकाणी जे काही लॉक प्रेफरन्स आहे याच्यावर क्लिक करून तुम्हाला पुन्हा एकदा तुमचे प्रेफरन्स या ठिकाणी लॉक करावे लागणार आहेत आणि लॉक केल्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी रिपोर्ट जो आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. वेळ किती आहे आपल्या हातामध्ये ही संपूर्ण ॲक्टिव्हिटी करण्यासाठी, तर अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रात्रीच्या अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी M B B S B D एसच्या अगोदरच्या शेड्यूलनुसार चॉईस फिलिंग केलेली होती, पुन्हा त्यांनी आपलं पोर्टल ओपन केलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी आपलं पोर्टल ओपन करून आपलं जे काही अनलॉक झालेली चॉईस फिलिंग आहे सी ई टी सेलच्या सॉफ्टवेअर मार्फत ती पुन्हा एकदा तुम्हाला त्या ठिकाणी लॉक करायची आहे. तुम्हाला चेंजेस करायचे असतील तर चेंजेस तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. एवढीच महत्त्वाची माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे जे काही अपडेट्स आहेत तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. अगोदर चॉईस फिलिंग केली नसेल तर संधी आहे M B B S B D S जी जर चॉईस फिलिंग करायची असेल तुम्ही करू शकता. अगोदर चॉईस फिलिंग केली असेल आणि आपल्याला सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव यावं असं वाटत असेल तर पुन्हा एकदा आपलं पोर्टल ओपन करून आपली चॉईस फिलिंग लॉक करायला विसरू नका. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.